नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत अकरा February फेब्रुवारीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजेस जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये कोणताही ॲक्टिव्ह डब्ल्यू डी नाही आहे, म्हणजे पश्चिम आवर्त आपण त्याला म्हणतो तो सध्या तिथे नाही. मात्र येणाऱ्या पाच दिवसानंतर म्हणजेच पंधरा आणि सोळा तारखेला उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी येईल. त्या डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये बर्फवृष्टी व पाऊ प <clears throat> पावसाची परिस्थिती तिथे तयार होईल आपल्याला पाहायला मिळणार आहे. बा राज्याचा खास करून विचार जर केला तर राज्यामध्येही आता ही थंडी कमी झालेली आहे. मात्र दिवसाचं टेम्परेचर जर पाहिलं तर दिवसाचं टेम्परेचरही अतिशय जास्त वाढलेलं पाहायला मिळतं आहे. याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर असेल, सातारा, याचबरोबर पुणे, तसेच अहमदनगर असेल, औरंगाबाद असेल, तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी, मुंबई मुंबई याचबरोबर कल्याण, रा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही तापमान हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक सिस्टम तयार झाली आहे ते म्हणजे गुजरात या ठिकाणी सिस्टम सायक्लोन सर्क्युलेशन आहे. याचबरोबर एक अँटी सायक्लोन सर्क्युलेशन हे या ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या दोन्हीच्या प्रभाव प्रभावामुळे व एक कमी दाबाचा पट्टा जो आहे तो विदर्भ म्हणजे विदर्भ या विदर्भमध्ये नागपूर याचबरोबर मराठवाड्यापर्यंत जाण्याची शक्य तयार होण्याची शक्यता आहे. तर या याच्या प्रादुर्भावामुळे राज्यातील येणाऱ्या चोवीस तासामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडेल, मात्र जे जे गारपीट जे आहे गारपीट शक्यता मात्र खूपच तिथे आपल्याला कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण राज्याचा येणाऱ्या चोवीस तासाचा जर नकाशानुसार जर आपण पाहिलं तर सो विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या काही भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण नागपूरचा जर विचार केला तर नागपूरमध्ये काटोल, हिंगणा, कामठी, मौदा, कुही आणि भिवापूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता व इतर भागामध्ये म्हणजे कळमेश्वर, संगमेश्वर, रामटेक असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर भंडारामध्ये साक साकोली, पवनी, भंडारा, मोहाडी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा येणाऱ्या चोवीस तासांच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण गोंदिया, याचबरोबर गडचिरोलीचा उत्तर भाग आमरोली, कुरखेडा, मोरगाव, अर्जुनी या भागामध्ये मात्र एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे व उर्वरित ठिकाणी हे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरचं जर पाहिलं तर छिंदवाडी, नाडभीड, ब्रह्मपुरी व मूल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस व इतर जे तालुके आहेत म्हणजेच राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, चिमूर या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण जर यवतमाळचा विचार जर केला कळंब, राळेगाव, वणी व यवतमाळ हा जो पट्टा आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. व पुसद, महागाव, दिग्रस तसेच उमरखेड याचबरोबर नांदेडचा हदगाव आणि किनवट हा जो उत्तर उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ ढगाची निर्मिती होऊ शकते, मात्र पावसाची शक्यता ही अतिशय कमी आहे. बाकी इतर त जिल्ह्यांचा आपण जर विचार केला तर इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये कसल्याही पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. मात्र जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरमध्ये सातत्याने वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे होतं उद्याचा havaman Update. जर आता आपण havaman Update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.